पालकमंत्री पदाच्या वादावरून आता राऊत आणि महाजन यांच्यातच जुंपली आहे. पालकमंत्री पदावरून सरकारमध्ये गँगवॉर सुरू आहे असा आरोप राऊतांनी केलाय. संजय राऊतांकडून महायुती सरकारचा बिंडोक असाही उल्लेख करण्यात आला. तर संजय राऊतांच्या टीकेला आता Girish Mahajan यांनी जोरदार उत्तर दिलंय. कोण बिंडोक आहे हे जनतेला माहिती आहे असा पलटवार महाजनांनी केलाय. राऊतांच्या पोपटपंचीमुळे अनेक लोक ठाकरेंना सोडून गेले असा आरोपही महाजनांनी केला.
हेच बिनडोकपणाचं लक्षण आहे. पालकमंत्री पदासाठी ज्या सरकारमध्ये गँगवॉर सुरू आहे, पालकमंत्री पदासाठी ज्या सरकारमध्ये गँगवॉर सुरू आहे हे बिनडोकपणाचं लक्षण मानावं लागेल ना. आणि मुख्यमंत्री हतबल आहे, पण मुख्यमंत्र्यांच्या निर्णयावर ते परदेशात असताना दिल्लीतून दबाव आणून स्थगिती दिली. हा मुख्यमंत्र्यांचा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा अवमान आहे.
Sanjay Raut म्हणतायत सरकार बिनडोक आहे. तुम्हाला जर डोकं राहिलं असतं तर तुम्हाला एवढे लोक सोडून गेले असते का? मला वाटतं हे कोणाला सांगायची गरज नाही कोणाला डोकं आहे आणि कोणाला डोकं नाही म्हणून, कोण बिनडोक आहे. तुम्ही तुमचे लोक सांभाळू शकले नाही. 2.5 वर्षामध्ये तुम्हाला पायउतार व्हावं लागलं. 10-12 आमदार तुमच्याकडे शिल्लक राहिले नाही आणि संजय राऊतांमुळे झालं. विशेष म्हणजे त्यांची ही नेहमीची पोपटपंची, ही बडबड, ही त्यामुळे सगळे उद्धवजींवर, शिवसेनेवर हे दिवस आलेले आहेत. आता त्यांच्याकडून अजून काय अपेक्षा आहे? ते असं संबंधच बोलत असतात.